पण आरोपीला जात नाही. परत एकदा म्हणतो मी, आज या ठिकाणी काल राहुरीमध्ये जो घटना झाली, जो महापुरुषाला कुणी जो उपयोग केला म्हणून आज श्रीरामपूर आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. माझं म्हणणं, आरोपीला काय जात नसती आणि आणि घटना काही ठिकाणी होता आणि जो बी समाजाचा माणूस असेल त्याला तात्काळ म्हणजे त्याला देशद्रोही म्हणून त्याच्यावर मोका लागायला पाहिजे. कारण असे काही लोक, दोन तीन लोक करून जातात, याच्यामुळे अनेक समाजामध्ये वेगळं वर्ण तयार होतो. आणि या ठिकाणी आज म्हणजे लोक काय म्हणतात, हिंदूंची सरकार म्हणून होतो, याची सरकार आहे ती तात्काळमध्ये त्यांना मोका नाही लावलं, हे जर गुन्हा नाही झालं तर आम्ही हे संघटन माफी रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि अशा आरोप धरल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि आज या ठिकाणी साहेबांनी आमचं निवेदन घेतलं, एवढं अपेक्षा आहे साहेब, आपण मोठे परत तिथं पाठवा आणि उत्तम अर्थामध्ये ते कोण असं आरोपी त्याला धरून तुम्ही तुमची शिक्षा द्या. कारण आम्हाला तुमची अपेक्षा आहे की तुम्ही आल्यापासून तुमचं श्रीरामपूर चांगलं काम आहे, आपण चांगलं काम केलं श्रीरामपूरमध्ये. आता येणार दिवस नाही उरुस रामभूमी गेलं आपण चांगलं पार करणार, कारण पी I साहेब त्याला बाहेर असते, पण तुम्हीच महत्वाचे आहे. तसं वार्ड नंबर एक सहा मध्ये सात मध्ये फार आपलं नाव ऐकलंय, तसं आपण हे नियोजन करून येतं तात्पर पुरा करा, हे आपलं.